कुंबळेवाडी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आयोजित K P L Kolgaon premier league दोन हजार एकोणीस पर्व चौथे यशस्वीरित्या रविवारी संपन्न झाले. या स्पर्धेत सलग दुसऱ्या वर्षी एम एम सी सी संघाने विजेत्या चषकावर आपले नाव कोरले. यजमान संघ एस आर स्पोर्ट्सच्या अटीतटीच्या लढतीत सुरेख फलंदाजीच्या जोरावर त्यांचा पराभव केला. या सामन्याची नाणेफेक भाजपा तालुकाध्यक्ष महेश सारंग यांच्या हस्ते करण्यात आली. एम एम सी सी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारून एस आर स्पोर्ट्स संघाला फलंदाजीचे निमंत्रण दिले. एस आर स्पोर्ट्स संघाचा संघनायक राजन राऊळ यांनी सुरुवातीला धावफलक हलता ठेवला व उत्कृष्ट फलंदाजीच्या जोरावर एस आर स्पोर्ट्स संघाने शहाऐंशी धावा जमवून सत्याऐंशी धावांचे आव्हान एम एम सी सी संघापुढे ठेवले. सत्याऐंशी धावांचे आव्हान स्वीकारून मैदान मैदानात उतरलेल्या एम एम सी सी संघाचे सलामीचे फलंदाज सागर चिकोडीकर आणि सागर धुरी यांनी अक्षरशः षटकारांचा पाऊस पाडत शेवटच्या षटकातील चार चेंडू राखत विजयी षटकार ठोकून KPL चषकावर आपले नाव कोरले. या स्पर्धेचा मालिकावीर म्हणून एस आर स्पोर्ट्स संघाचे राकेश पवार यांना तर सामनावीर म्हणून एम एम सी सी संघाचे सागर चिकोडीकर यांना गौरवण्यात आले. तसेच उत्कृष्ट गोलंदाज म्हणून एम एम सी सी संघाचे भरत मापसेकर तर उत्कृष्ट फलंदाज म्हणून एम एम सी सी संघाचे सागर चिकोडीकर तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून स्काय रायडर्स संघाचे समीर कुबल तसेच उदयोन्मुख खेळाडू म्हणून आर्यन पवार फणसवाडी फायटर्स संघाचे यांना विविध बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. संपूर्ण स्पर्धेसाठी पंच म्हणून महेश डोंगरे, गुरु चिटणीस यांनी काम पाहिले तर समालोचक म्हणून राजा सामंत, निलेश गाड, श्री बावकर यांनी काम पाहिले. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक रोख पारितोषिक एकोणीस हजार एकोणीस आणि आकर्षक चषक तसेच उपविजेत्या संघास रोख पारितोषिक चौदा हजार एकोणीस व आकर्षक चषक भाजप तालुकाध्यक्ष महेश सारंग यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या स्पर्धेसाठी विविध चषक महेश सारंग यांनी आपल्या आई कैलासवासी माजी जिल्हा परिषद सदस्या वृंदा सारंग यांच्या स्मरणार्थ पुरस्कृत केली होती.
बक्षीस वितरण समारंभावेळी महेश सारंग यांनी खेळाडूंना आपल्या भाषणातून प्रोत्साहित केले.
आज या फायनल पर्यंत पोहोचला, चांगलं चांगला तुम्हाला यश मिळालंय. पण मला एक सांगायचं असं वाटतं की आज आपल्या जे गावडे साहेबांनी जे आज उल्लेख केला, एक लेख आलाय पुढारीमध्ये की आपल्या ग्रामीण भागातील युवा पिढी ही राजकीय पुढाऱ्यांमुळे बर्बाद होत चालली आहे. की कारण हे जे क्रिकेट स्पर्धा होत आहेत त्या क्रिकेट स्पर्धेमध्ये अनेक खेळाडू आपले किंवा अनेक युवा मंडळी हे आज पाच पाच दिवस इकडे फुकट म्हणजे आपला वेळ वाया घालवत आहे. हे वाटून मला पण एक मनाला खंत वाटली. म्हणून मी आज तुमचे अध्यक्ष आपले मंडळाचे राजेंद्र गावडे यांना बोलून घेतलं. मी आज येत नाही बक्षीस वितरणाला, की मला म्हणजे हा तो लेख वाचून पण आणि व्हॉट्सअपवर पण जोरात फिरत आहे तो लेख. पण मला एक सांगायचं आहे, मग त्यांनी आज विनंती केली तुम्ही येऊन तिकडे बोला, तुम्ही सांगा काहीतरी. मग मला एक तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, आज आपण जे ग्रामीण भागात जे आपण आज खेळत आहोत, आज निशांत तोरसकर म्हणा किंवा हे चांगले आज वेगवेगळ्या क्षेत्रात ते आपले क्रीडा म्हणजे क्रीडा क्षेत्रात ते खेळत आहेत. आम्ही आता असोसिएशन बरोबर ही क्रिकेट असोसिएशन बरोबर आपण चर्चा करणार आहोत की आपल्या या ग्रामीण भागातील जर एवढे सुंदर खेळाडू आहेत, आज महेश दुरी सांगतात आमचा नुकताच आता सीएम चषक झाला, एवढे चांगले खेळाडू तिकडे आले नाही कसे. पण आता मी आमच्या संपूर्ण आता आमचे जे भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण जे एक टीम कोर्ट टीम आहे त्यांना आपण चर्चा घेऊन आपले खेळाडू कसे आज जिल्हा स्तरावर आज राज्य स्तरावर खेळतील याचं पण आम्ही भविष्यात येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यात प्रयत्न करू. म्हणजे त्या ते पालकांचे जे मत आहे त्या मताचं आपण कुठेतरी यात त्यांचं एक चांगलं एक त्यांना त्या पालकांना पण आपल्याला यश मिळेल. कारण आपल्या एखादा क्रिकेट आता आपले कदम साहेब आहेत, त्यांचा मुलगा पण आता गोवा गोवा टीम मध्ये खेळतोय, त्यांना पण माहिती आहे ह्या क्रिकेटचं महत्व काय आहे. आपले जर एखादा खेळाडू जर राज्य किंवा आपल्या देश पातळीवर जर खेळला तर नक्कीच त्याला कुठेतरी चांगलं त्याचं भवितव्य किंवा यश त्याला मिळेल. आज आपली कुमेवाडी कला क्रीडा मंडळ आहे, त्या रजिस्ट्रेशन आहे का? रजिस्ट्रेशन पहिलं ते रजिस्ट्रेशन करा. आज चार वर्ष आपण इकडे टुर्नामेंट भरवतो, आपण चार वर्ष टुर्नामेंट भरवत असताना आपलं रजिस्ट्रेशन आहे पहिलं म्हणजे. आता यात कसं आहे, शासकीय अनेक निधी येत असतात. आता आपल्या सावंतवाडी तालुक्याला म्हणा, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला भारतीय जनता पार्टी, आपले मुख्यमंत्री आज भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांनी आपल्या प्रत्येक तालुक्याला दोन दोन व्हेंटिलेटर अँब्युलन्स दिले आणि तालुका अध्यक्षांच्या त्या शिफारशीने ते प्रस्ताव आज त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आज मी सावंतवाडी शहराचा एक शिवभवानी कला क्रीडा मंडळ आहे, ते जवळपास सत्तावीस वर्ष त्यांनी आज ते रजिस्ट्रेशन जाऊन कार्यरत आहे. आणि आपल्या छत्तीस वर्ष झालेला हेळकर कारवड्याचे हेळकर कला क्रीडा मंडळ आहे, ते पण चांगल्या पद्धतीचे असे उपक्रम राबवतात. तुम्ही हे रजिस्ट्रेशन करा, कारण करून आपल्याला जर आज रजिस्ट्रेशन जर आज मिळालं असतं तर नक्कीच आपल्या कोलगावात एक व्हेंटिलेटरची एक अँब्युलन्स झाली असती. त्यामुळे आज जर अँब्युलन्स कशाला पाहिजे, त्यावेळी आपल्याला काहीतरी प्रसंग येतो, त्यावेळी आम्ही शोधतो अँब्युलन्स कुठे आहे. पण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्ग आणि गोवामध्ये एकच ॲम्ब्युलन्स आहे गोव्यामध्ये व्हेंटिलेटरची, बाकी कुठली ॲम्ब्युलन्स नाही. त्याविषयी माझे नातेवाईक काही सिरियस झाल्यामुळे आम्ही पुण्यावरून आम्हाला ॲम्ब्युलन्स बोलवायला लागली व्हेंटिलेटरची. तर आता असं तुम्ही एक रजिस्ट्रेशन करा लवकर लवकर, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये पुढच्या आपण नक्कीच ह्या कुंभेवाडी मंडळ किंवा इतर गावातली कुठली मंडळ असतील त्यांना आपण ॲम्ब्युलन्स देऊ. आज सर्व सर्वप्रथम सर्व.
बक्षीस वितरण समारंभास भाजपा तालुकाध्यक्ष महेश सारंग, भाजप तालुका उपाध्यक्ष महेश धुरी, माजी सरपंच अनिल नाईक, मंडळाचे अध्यक्ष राजन राऊळ, निशांत तोरसकर, बाळा मडगावकर, बंड्या केरकर, राकेश पवार, रामचंद्र करमळकर, विरोचन राऊळ, योगेश करमळकर, संतोष करमळकर, अनंत राऊळ, महादेव राऊळ, निलेश सावंत, गोट्या सावंत आदींसह सर्व संघमालक तसेच क्रिकेटप्रेमी खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंभेवाडी कला क्रीडा मंडळ आयोजित भव्य क्रिकेट स्पर्धेचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. KPL च्या स्वरूपात या ठिकाणी आयोजन करण्यात आले. गेले तीन वर्ष झाले, आता हे चौथं वर्ष यशस्वीरित्या पार पडलं आहे आणि आजच्या साम आजच्या या स्पर्धेचा अंतिम सामना एस आर स्पोर्ट्स विरुद्ध M M C M M C C Kolgaon यांच्यामध्ये रंगला. या ठिकाणी आपल्यासोबत विजेत्या संघाचा एक खेळाडू, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया नेमकी काय त्यांची प्रतिक्रिया. काय सांगाल तुम्ही, विजेता संघ झालाय, कशा प्रकारे तुम्ही मात केलात, कशा प्रकारे तुम्ही मात केलात, काय सांगाल?
असं आहे की I K P L हे गेली चार वर्ष चालू आहे आणि चार वर्षामध्ये हे आमचं दुसरं विजेतेपद आहे KPL चं. तर आम्हाला ह्या ग्राउंडचा अनुभव आलेला आहे, चांगला एक्सपिरियन्स आहे. पीच संध्याकाळच्या टायमाला काय होतं, कुठच्या साईडला वारं असतं, त्याप्रमाणे आम्ही आमची स्ट्रॅटर्जी बनवली. त्यांना पहिल्यांदा फलंदाजी दिली, आम्ही क्षेत्ररक्षण घेतलं, त्यानंतर आम्ही त्यांना ठराविक एक धावसं धावसंख्येवरती थांबवलं आणि आपल्याकडे बॅटिंग लाईनअप जास्त आहे, त्यामुळे आम्हाला नक्की खा खात्री होती की आम्ही हे चेस करू.
नक्कीच तुम्ही कसं कशा प्रकारे तुमच्या खेळाडूंचं अभिनंदन कराल, काय सांगाल तुम्ही खेळाडूंना?
कसं आहे, गेली जवळजवळ दहा वर्ष आम्ही एकत्र आहोत. आमची ही टीम जी आहे मारुती मंदिर क्रिकेट क्लब, आम्ही दहा वर्ष एकत्र खेळतोय. काही बऱ्याच ठिकाणी कसं होतं की नोकरीनिमित्त बाहेर गेलेले असतात, त्यामुळे होत नाही, पण ह्या वेळेला आम्ही सर्व एकत्र आलो आणि पुन्हा एकदा आम्ही हे जिंकलो. त्यामुळे आमची स्ट्रॅटर्जी काय होती, जो नॅचरल गेम आहे तो खेळायचा आहे, कोणाचा दबाव घ्यायचा नाही, हरलो तरी बेहतर, जिंकलो तरी पण चांगलं, ह्या दृष्टीने आम्ही खेळलो.
नक्कीच हे होते आपल्यासोबत विजेत्या संघाचे खेळाडू सागर कबाडी. यांनी सांगितले की असं की हरलो तरी आणि जिंकलो तरी शेवट हा खेळ आहे, आम्ही खेळतच राहू, अशा प्रकारचे त्यांनी प्रतिपादन या ठिकाणी केलेलं आहे. गेली तीन वर्ष यशस्वीरित्या पार पडलेलं आणि हे चौथं वर्ष यशस्वीरित्या पार पडलंय. कुंभेवाडी कला क्रीडा मंडळ आयोजित KPL ही भव्य क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी झाली आणि या ठिकाणचा अंतिम सामन्याचे उपविजेते ठरले आहेत एस आर स्पोर्ट्स कुंभेवाडी या संघाचे संघ मालक आपल्यासोबत आहेत राजन राऊळ. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे त्यांनी खेळ केला, काय झालं तुमच्या, कशा प्रकारे सांगा.
हा खेळ म्हणजे आम्ही यात इसा स्पोर्टचे चौथं वर्ष आहे. सलग दोन वर्ष आम्ही दोन नंबरचं पारितोषिक मारलं. तिसऱ्या वर्षी आम्ही एक नंबरचं फायनल मारलं आहे आणि आजचं हे दोन सेकंड राऊंडचं फायनल मारलं आहे.
काय सांगाल तुम्ही, अंतिम सामना होता, कशा प्रकारे तुम्ही खेळी केलात, काम काय नेमकं कारण आहे अपयश येण्याचं, काय सांगाल?
अपयश असं काय नाही, बॉलिंगमुळे जरासा प्रॉब्लेम झाला आहे आमचा.
नक्कीच यानंतर तुम्ही पुढील चुका सुधारून नक्की ह्याचं विजेतापद तुम्ही मिळवणार आहात.
हो सुद्धा हो हो घेणार, नक्कीच घेणार, शंभर टक्के.
या ठिकाणी आपल्यासोबत होते उपविजेत्या संघाचे संघ मालक, यांनी म्हटले अपयश आलं तरी आम्ही खचून जाणार नाही, पुढच्या वर्षीचा कप आहे तो आम्हीच विजयी घेणार, अशा प्रकारचे त्यांनी विश्वास संपादन केलेला आहे. कॅमेरामॅन पंकज मडियेसह विशाल पित्रे, Kokan Live Breaking, Sawantwadi.